कोण आलं एवढ्या रात्रीचं? आलो आलो. एवढ्या रात्रीचं कोण आलं?
अहो काका, मी आहे.
अरे तू रुचा का?
हा.
ये ये, बैस बैस.
सॉरी हा, एवढ्या रात्री त्रास दिला तुम्हाला.
हा हा, नाही नाही, आता शेजारी आहे तू, केव्हाही आली तर काही नाही.
अहो, तुम्हाला माहिती ना, आत्ताच आमचं लग्न झालंय.
हो हो हो.
अहो, पाहुणेच जायला तयार नाही लवकर.
हो का?
हा, आणि एवढ्या गर्दीत आम्हाला प्रायव्हसीच भेटत नाही. आम्हाला सुहागरात करायची.
हो का?
हा.
हा नवरा का?
हा.
हा, चांगला निवडला नवरा.
हे काका आहेत हा माझे.
हा. माझे आशीर्वाद घ्यायला आणलं नाही त्याला?
अहो, आत्ता घेऊन घेतो.
नाही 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 नाही, राहू दे.
घेऊन घे, घेऊन.
घ्या घ्या. हा, सुखी राहा. हा.
हा, तर आम्हाला इथं थांबायचं होतं आजच्या दिवस.
इथं माझ्या घरी?
हा.
अरे बाप.
सुहागरात करायची होती आम्हाला.
तुझ्या लग्नाला तर महिना झाला ना ग.
अहो, पण पाहुणे अजून पण आहेत ना घरी.
केलेच नाही का?
सगळे घरातच आहे आणि घर माहिती ना, दोन रूमांचं आहे.
हा.
तर मग रूम फुल आहेत पूर्णच्या पूर्ण.
हा का?
हम्म.
अगं मग हाकलून द्यायचे ना पाहुणे.
नाही नाही, असं कसं हाकलून द्यायचे? उद्या तसे पण ते जाणारच आहे, पण आता आम्हाला काही राहवलं जात नाही.
हा का? महिना झाला आणि सुहागरात झाली नाही, अवघड आहे. पण मग आता तुम्ही इथं सुहागरात करायचे का तुम्हाला?
हम्म.
पण मग माझा एकच बेड आहे ना.
हा, मग ठीक आहे, आम्हाला ऍडजस्ट होऊन जाईल ना.
म्हणजे आपण तिघं एका बेडवर झोपायचं का?
नाही नाही, अहो मी आणि माझा नवरा एका बेडवरती आणि तुम्ही किचन मध्ये.
मग? हा. अरे बापरे, माझ्याच घरात मी किचनमध्ये झोपू?
आजचा दिवस ऍडजस्ट करा ना काका. एवढं तुम्ही मला लहानपणीपासून बघताय.
हा नाही.
एक गोष्ट तर करा माझ्या लग्नाचं गिफ्ट समजून.
हा हा, नाही बरोबर आहे. आता शेजार धर्म तर मला करावंच लागेल.
मग.
बरोबर आहे का नाही? आणि शेजारी कधीही कामात येतो.
मग.
आज मी तुम्हाला मदत केली तर उद्या तुम्ही माझ्या मदतीला धावून याल.
मग.
काही होऊ शकतं ना.
मग तेच ना.
शेजाऱ्याला नाराज करून चालत नाही.
मग.
हे माझं तत्व आहे.
मग.
<laughs> मग करा तुम्ही इथं सुहागरात करा, मला काही तकलीफ नाही. मी किचनमध्ये घेतो झोपून.
हो, चालेल.
चालेल ना?
चालेल.
मला एक गोधडी द्या फक्त.
तुम्ही ही येऊन टाका हं?
हां.
चालेल ना?
हां, झोपतो मग किचनमध्ये.
झोपा हा.
हां, करा मग. हां, मजा करा. हां हां.
हो, चालेल.
पाहुण्यांना खरं म्हणजे हाकलायला पाहिजे होतं, नाही तर मग काहीतरी एवढे दिवस नाही थांबवायला पाहिजे.
अहो अहो, ते बोलता नाही येत ना पाहुण्यांना डायरेक्ट असं.
हां,
कसं आहे, नवीन नवीन लग्न झालेलं आहे, असं पाहुण्यांना कसं काय बोलणार आहे डायरेक्ट?
ते पण बरोबर आहे.
मग.
शेजारी आहे, शेजारी मदतीला आहे, काही टेन्शन घेऊन.
हा, चालेल, झोपा मग तुम्ही किचन मध्ये. हा.
चालतंय चालतंय.
जाऊ दे, बिचारी माझ्या ओळखीची आहे, शेजारची पोरगी. आता त्यांची सुहागरात झालेली नाही. जाऊ द्या, करू देऊ आपल्या रूममध्ये. घेतो आजचा दिवस मी इथं किचनमध्ये झोपू. काय करता येईल, जागा नाही, पण मग आता करू ॲडजस्ट, काय करता. अरे बापरे.
बघ, तू म्हणत होता ना की नाही थांबू देणार ते काका, नाही थांबू देणार ते काका. मी बोलली होती ना तुला, ते लहानपणीपासून मला ओळखतात. ते राहू देतील म्हणजे राहू देतील. ते खूप चांगले आहेत. कसे आहे, त्यांना बायको पण नाही आहे, मग ते जरा समजदार आहेत, समजून घेतील, म्हणून मी इकडे आली.
अगं, असं कोणी राहू देत नाही ना स्वतःच्या घरात सुहागरातसाठी.
आता भेटली ना आपल्याला खोली गादी, तर ये झोपू आपण इकडे.
मला पण झोप लागते. हो, झोप लागते.
झोप येते का?
हम्म.
मग काही नाही करायचं का?
मग सुहागरात करायला चालू आहे ना.
एक महिना कसा काढला बाई बाई बाई, अवघड झालं सगळं. एक तर आधी घरचे लग्नाला ऐकत नव्हते आणि आता लग्न झालं तर आता प्रायव्हसी भेटत नव्हती.
हम्म. हम्म.
बावळट आहे का रे तू? जरा नीट राह ना.
काय झालं ग?
अरे डास चावताय खूप.
दे आवाज.
काका, ओ काका, इकडे या ना.
हा? हा. आता काय तुझं?
इकडे या.
अगं नवरा आहे ना तुझा?
अहो तुम्ही इकडे या एक मिनिट.
अरे बापरे, काय काम आहे काय माहिती आता.
सरक सरक बाजूला होय काका.
हा हा, आलो आलो. काय आता तुमचं? अरे भगवान, काय झालं का?
डास चावतोय काका.
डास चावत आहे?
हो.
मग आता काय करायचं?
कॉईल लावा ना.
कॉईल लावू का?
हो.
अगं एखाद दुसरा डास असतो, जास्त नसतं माझ्या घरात डास.
नाही, कॉईल लावा, मला डास सहन नाही होत, मला आवडत पण नाही, ते खूप घाण असतं शी.
हो का?
हो ना.
नाही नाही, आता तू एवढी गोरी पान आहे, डास चावला म्हणजे परत ते डाग पडून जाईल, है ना?
मग मग
बरोबर आहे. लावतो लावतो, काय टेन्शन घेऊ नको.
हो लावा ना.
हा.
हम्म.
हम्म. आहे आपल्याकडे बरं का, मॉर्टिन आहे, लावून देतो.
हो लावा लावा.
मी तर कधी स्वतःसाठी वापरलं नाही, <laughs> पण तुझ्यासाठी आपण करू यूज त्याचा. लावलं?
हो हो.
आता निश्चिंत झोपा.
हो चालेल चालेल.
करा रोमांस मग हा?
हो चालेल.
आता नाही येणार मच्छर.
आता तुम्ही आलेत ना पण मग.
नाही, जातो ना मी. मी जातो, मी नाही थांबणार.
हा हा जा.
माझं सगळं झालंय बाई.
हो हो.
माझं सगळी माझ्या करून झालेली.
हो हो.
गेली ती वर.
मग आता आम्हाला करू द्या ना.
हा बरं चल.
बापरे, एक दोन डास चावले आणि यांची सुहागरात थांबली. कॉईल लावून घेतली. आयला मी एवढं आयुष्य काढलं, कधी कॉईल लावली नाही. नवीन लोकांचे चोचलेच फार.
ऐक ना,
हम्म.
पाण्याची तहान लागली रे लई, गळा पूर्ण सुकलाय.
तहान लागली?
हो ना, थांब एक मिनिट.
हम्म.
काका इकडे या.
हा, अरे बापरे, आता काय ग?
अहो इकडे या ना तुम्ही.
बापरे, काय खरं नाही बाबा. या पोरीचं काय उठतंय काय माहिती घडी घडी. काय ग?
पाणी पाहिजे.
पाणी?
हा, फ्रीज मधलं.
फ्रीज मधलं?
हो.
तुम्ही पाणी पिऊन नव्हते आले का?
नाही काका, पाणी द्या ना.
नाही, देतो देतो.
लवकर आणा ना काका,
हा हा हा, घे.
खूप तहान लागले मला.
हळूहळू हळूहळू.
अहो तुम्हाला पण प्यायचंय का?
नको, मला नाही पाहिजे.
नाही नाही, घे घे, पिऊन मला उठवशील परत.
नाही नाही, बॉटल मी इथंच ठेवते.
असं आहे का?
हा, लागलं तर पिऊ आम्ही आता.
बरं बरं, तसं कर. बरं बरं, करा करा.
हा बरं जा मग, तुमची झोप खराब झाली ना, जा तुम्ही झोपून घ्या आता.
हो हो,
हा हो, काही लागलं तर सांगते मी तुम्हाला.
बरं बरं, करा एन्जॉय. माझी झोप मोड झाली तर.
हा
आता नको सांगू मला, झोपू दे ना आता.
हा जा तुम्ही झोपा ना, जा जा.
हा, आता काही डिमांड करू नको.
नाही नाही, झोपा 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 झोपा.
हा, रोमांस करा आणि पहाटे उठून निघून जा.
हा चालेल.
हा, कसं आहे, मला दया आली, सुहागरात झालेली नाही म्हटलं.
हा जा ना काका, तुम्ही झोपून घ्या ना.
काय बोलू देत नाही बाई.
तर सगळं झालं, आता रोमॅन्स बाकी आहे, रोमॅन्स
काय कमाल आहे, पाणी सुद्धा पिऊन आले नाही घरून. उठून घेऊन घ्यायचं, पिऊन घ्यायचं, मला उठवताय. अरे बापरे, अवघडच झाली सेवा, अवघडच आहे आमचं शेजारी.
ना.
हम्म.
बघ ना, पाणी आणून दिलं, कॉईल लावून दिली.
हम्म. हम्म.
पण ना किती पण म्हणा, ह्या घरात नाही का असा वेगळाच वास येतो. हम्म?
वास येतोय का?
हो ना. थांबता बरं, काकांना आवाज देते.
हम्म. हा.
काका.
हा.
काका, इकडे या.
अरे अरे बाप रे बाप, या पोरीने जीव घेतला माझा.
या ना हो काका.
बापरे, झोपच. आलो आलो. आता काय पुरी रात्र खराब केली बापरे हिने. काय बाबा रे, काय झोपू देऊ नाही राहिली भाई तू किती.
काका, खूप वास येतोय तुमच्या घरात.
हम्म. कसला वास?
बघा ना, असा असा कुबट कुबट वास येतोय.
काय नाही का, एवढा नाही येते.
अहो, फ्रेशनर मारून द्या ना. फ्रेशनर नाही का तुमच्या घरी?
तू एक काम कर, तू आता निघ बरं इथून निघ. ए बाबा.
ओ काका.
नाही नाही.
अहो जाऊ द्या, नका मारू फ्रेशनर, तुम्ही जा झोपून घ्या.
नाही नाही बाबा बाबा, तुझ्या किती डिमांड वाढून गेले. हा, हे काय फार श्रीमंतांचं घर आहे काय? हा हा बरं, मी म्हटलं चला सुहागरात झालेलं नाही, यांना देऊ सुहागरात करायला खोली. तुम्ही तर एक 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 डिमांड काढून राहिले. हा, माय फार झोप मोड झाली. तू निघा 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 बरं तुम्ही.
अहो काका, जाऊ द्या, तुम्ही जाऊन झोपून घ्या, आम्ही पण झोपतो आता. तुम्हाला त्रास नाही देणार मी.
नाही नाही, मला नकोच तुम्ही मला आता.
अहो नाही देत त्रास मी.
जा बाबा, ऐ जाय कुठेतरी बाहेर व्यवस्था कर आणि तिकडे सुहागरात कर जा.
अहो काका.
नाही नाही, काका नाही न- काका नाही न मामा नाही, काहीच बोलायचं नाही मला आता.
काका, थांबू द्या ना.
आणि माझ्याशी संबंध ठेवू नको आणि काहीच करू नको आता. लय तकलीफ दिली तू, जा. जा.
अहो काका, थांबू द्या ना.
नाही, एवढ्या डिमांड मला चालणार नाही. मी काय तुमच्या सेवेला आहे का? हा, लग्न तुम्ही केलं, सुहागरात तुम्हाला करायची आणि तकलीफ मी घेऊ काय?
काका, तुम्ही चुकीचं वागताय.
हा हा हा, शेजारी आहे म्हणून मदत केली तर डोक्यावर बसायला लागले. हा, जा. हे तर शेजारी अवघडच आहे हे. पाहुणे आले न म्हणे नामा सुहागरात करू दे. अरे मग काय तुम्हाला काय सगळंच देऊ काय? बाबा बाबा, आयला आता कोण आहे बाबा? आता काय ग?
काका,
हा.
माझा मोबाईल राहिला.
हा, मोबाईल घे, चाल.
माझं कानातलं पण पडलं इकडे. हे पा, हे पा.
सापडलं? हं, जा.
मी काय म्हणते काका, अहो राहू द्या ना हो आम्हाला.
हा. नाही नाही नाही, अजिबात नाही.
अजून काय झालंच नव्हतं आमचं. सुहागरात एक महिन्यापासून झालेलं नाही हो काका.
नाही नाही नाही, ते मला काहीच सांगू नका. तुम्ही निघा, तुम्ही निघा, निघा, निघ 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 निघ. हा, उपकाराला स्वागरात करू राहिले काय? आईला.
अरे बापरे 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 बापरे, डोकं खाऊन टाकलं बाबा. आयुष्यात एवढी मला तकलीफ झाली नाही या शेजारच्यांमुळे झाली. हो बापरे, शेजारी पाहिजे पण चांगला पाहिजे, तकलीफ न देणारा बाबा. आपल्यालाच रूम बदलून घ्यावा लागेल. आह. आह. कोणाला मदत करणंच गुन्हा आहे बाबा.